मंडळी, महाराष्ट्र म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात ते डोंगर, दऱ्या आणि त्या दऱ्यांवर उठून दिसणारे भव्य गड किल्ले. मंडळी, महाराष्ट्राची आन बाण शान आणि आपल्या अभिमानाचं प्रतीक म्हणजे हे आपल्या गड किल्ल्यांचं साम्राज्य. हेच ते किल्ले ज्यांनी आपल्या इतिहासाला आकार दिला, स्वराज्याची पायाभरणी केली आणि मुघलांसारख्या साम्राज्यालाही डगमगायला भाग पाडलं. आज आपण अशाच एका किल्ल्याविषयी बोलणार आहोत जो पाहून शत्रूलाही अंगावर काटा आला होता. इतकंच नाही तर त्या किल्ल्यावर नेमण्यात आलेल्या मुघल सरदाराने स्वतःच्या पत्रात लिहिलंय की हे ठिकाण म्हणजे नरकच वाटतं. कुठला होता तो किल्ला, कशासाठी घाबरले होते मुघल आणि नेमकं काय घडलं होतं त्या काळात, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या एपिसोडमध्ये. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, वर्ष होतं सोळाशे एकोणनव्वदचं. महाराष्ट्राच्या आभाळात अंधार दाटलेला होता, डोंगरावर धुकं पसरलेलं आणि स्वराज्याचं नशीबही त्या धुक्यांसारखंच अनिश्चित झालं होतं. कारण छत्रपती संभाजी महाराजांना निर्दयीपणे छळून मारण्यात आलं होतं आणि त्यांच्या मृत्यूनंतर मुघलांच्या फौजांनी महाराष्ट्रावर आक्रमणाचा वर्षाव सुरू केला. Rajgad म्हणजे आपलं वैभवाचं प्रतीक, स्वराज्याची राजधानी मुघलांच्या ताब्यात गेली. एक एक करून सिंहगड, Rajgad, पुरंदर, पन्हाळगड, रोहिडा, लोहगड असे सगळे गड मुघलांच्या हातात पडत होते. मराठ्यांचं साम्राज्य जणू ढासळतंय असं वाटायला लागलं होतं. पण याच काळात एका गडावर असं काहीतरी घडलं जे इतिहासातल्या कणाकणात कोरलं गेलं. तो गड म्हणजे तोरणा. तोरणा शिवरायांनी जिंकलेला पहिला गड. हाच तो गड ज्यावरून शिवरायांनी Swarajya स्थापनेची घोषणा केली होती. म्हणजेच हा गड मराठ्यांच्या स्वाभिमानाचं जनकस्थान म्हणावं लागतं. पण हा गड शत्रूच्या हाती गेला आणि त्यावर नियुक्त झाला होता हातमखान नावाचा एक मुघल किल्लेदार. आणि मंडळी, हा हातमखान म्हणजे इतिहासातला असा एक दुर्मिळ व्यक्ती ज्यानं स्वतःच्या पत्रातून मराठ्यांच्या किल्ल्याविषयी, विशेषतः तोरणाविषयी इतकं भयावह वर्णन केलंय की ते वाचताना आजही अंगावर काटा येतो. त्या काळात जेव्हा संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सगळीकडे गोंधळ माजला होता, तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांना येसुबाई राणी साहेबांच्या दूरदृष्टीनं सुरक्षितपणे जिंजीला पोहोचवण्यात आलं. पण महाराष्ट्रात मुघलांचं अतिक्रमण वाढत होतं. हजारो सैनिक, शेकडो फौजा मराठ्यांच्या भूमीवर घोंगावत होत्या आणि या सर्व गडांमध्ये तोरणा होता एक अवघड डोंगर, ज्याला जिंकणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं.
पण मुघलांनी ठरवलं की तो तोरणाही ताब्यात घ्यायचाच आणि ते काम सोपवलं गेलं हातम खानाला. हातम खानानं तोरण्याच्या पायथ्याशी पोहोचल्यावर लिहिलेली पत्र हैदराबादच्या पुराभिलेखागारात सापडली आहेत. इतिहासकार सेतूमाधवराव पगडी यांनी ती पत्र अनुवादित केली आणि तेव्हा आपल्या समोर उघडलं ते शत्रूच्याच शब्दातून दिसणारं मराठ्यांचं सामर्थ्य. तर हातमखान लिहितो की आयुष्यभर मी धर्मनिष्ठ राहिलो, पण देवाच्या तडाख्यामुळं या तोरण्यात आलोय. हे ठिकाण म्हणजे भूतांचं आणि राक्षसांचं निवासस्थान आहे. इथे मुसलमानाचा मागमूसही नाही. इतक्या उंच आणि कठीण पायऱ्या आहेत की मजबूत माणूसही दमून जाईल. तोरण्याच्या चढणीत जी भयानकता आहे ती शब्दात वर्णावी तितकी कमीच. डोंगराच्या एका बाजूला एवढी खोल दरी आहे की त्याचं वर्णन करताना तो म्हणतो, ती दरी जणू सात पाताळात जाणाऱ्या नरकासारखी वाटते. कल्पना करा, एवढं भयंकर वर्णन शत्रूनं स्वतः केलंय. म्हणजे हा तोरणा किल्ला फक्त एक डोंगर नव्हता, तर मराठ्यांच्या धैर्याचं रूप होतं. हातमखान पुढे म्हणतो की हा किल्ला म्हणजे माझ्यासाठी मूर्तिमंत कैदखाना आहे. माझं कुटुंब, माझे नातेवाईक दूर आहेत. जर मी इथे मेलो तर माझ्या धर्माप्रमाणे अंत्यसंस्कार कोण करणार? हे शब्द वाचताना जाणवतं की हा फक्त शत्रू नव्हता, तर त्या काळातला एक माणूस जो मराठ्यांच्या जिद्दीसमोर कोसळलेला होता. त्याला त्या गडावर फक्त दगड दिसत नव्हते, त्याला तिथं मराठ्यांच्या आत्म्याचा आवाज ऐकू येत होता. हातम खानचा त्रास वाढत चालला होता. तो लिहितो, या किल्ल्यावर आल्यापासून माझं आयुष्य नरक झालंय. इथले रस्ते, घाट, दऱ्या इतकं सगळं भयावह आहे की जिवंत माणूस इथं राहू शकणार नाही. इतकं म्हणणं म्हणजे स्वतःचं मनोबल हरवणं. पण इतिहासाचा खेळ पहा, ज्या किल्ल्याला तो आपला कैदखाना म्हणतोय त्याच किल्ल्यावर त्याचा मृत्यू होतो. कारण काही महिन्यातच मराठे पुन्हा उभे राहिले. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ते चवताळलेले होते. मुघलांनी जिंकलेले गड परत मिळवण्यासाठी त्यांनी पुन्हा मोहीम सुरू केली आणि मग तोरण्याच्या दिशेने मराठ्यांची फौज निघाली. गडावर मुघलांनी अड्डा मांडलेला होता, पण मराठ्यांच्या हल्ल्यानं सगळं कोसळलं. लढाई तीव्र झाली. तोरण्याचा दरारा पुन्हा जागा झाला आणि हातमखान त्या युद्धात ठार मारला गेला. त्याचं भय, त्याचं भाकीत सारं खरं ठरलं. या संपूर्ण घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते की मराठ्यांचा प्रत्येक गड हा फक्त दगडांचा नाही, तर जिवंत अस्तित्वाचा भाग होता. शिवरायांनी जेव्हा म्हटलं होतं एक दिवस औरंगजेब दख्खनात उतरेल तेव्हा माझा एक एक किल्ला एक एक वर्ष लढेल, ते शब्द आजही या घटनेतून जिवंत वाटतात. शत्रूच्या पत्रातूनच हे दिसून येतं की मराठ्यांच्या किल्ल्यांनी किती भयंकर प्रतिकार केला होता.
तोरणा जिंकणं म्हणजे जणू देवाच्या विरोधात जाणं असं मुघल सैनिकांना वाटायचं. तेच कारण की मराठ्यांचं Swarajya तात्पुरतं दडपलं गेलं, पण कधीच संपलं नाही. प्रत्येक किल्ला म्हणजे मराठ्यांच्या जिद्दीचा एक प्राण होता आणि त्या प्राणाला मारणं म्हणजे पर्वत हलवण्यासारखं होतं. आज आपण तोरणावर जातो तेव्हा शांततेचं साम्राज्य दिसतं, पण त्या शांततेच्या मागे घुमते तलवारींची झंकार, रणधुमाळीचा गडगडाट आणि त्या मुघल किल्लेदाराचे आक्रोश. प्रत्येक दगड सांगतो, मी पाहिले रक्त, मी ऐकलाय पराक्रम, मी साक्षीदार आहे त्या स्वराज्याच्या शंखनादाचा. तोरणा म्हणजे फक्त एक गड नाही, तर मराठी आत्म्याचा पहिला श्वास आहे, जिथं शिवरायांचं स्वप्न जन्माला आलं आणि जिथं शत्रूंची भीती मरण पावली. मंडळी, इतिहास केवळ विजयांचा नसतो, तो संघर्षाचा असतो आणि तोरण्याची कहाणी म्हणजे संघर्षाचं सजीव उदाहरण, जिथं भीतीने इतिहास लिहिला पण धैर्यानं त्याला पुन्हा जगवलं. शिवरायांच्या स्वराज्याला आणि मराठ्यांच्या जिद्दीला सलाम करत आपण हा गड आजही उभा पाहतो, आकाशाशी स्पर्धा करणारा, काळालाही न जुमानणारा. त्यामुळं आपली ही खरी दानत जपा, इतिहास जपा. तुम्हाला या शत्रूला थरकाप उडवणाऱ्या तोरणाबद्दल काय वाटतं? कमेंटमधून नक्की सांगा. पुढच्या भागात भेटू मराठी इतिहासाच्या आणखी एका जिवंत पानासह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.